शिल्पा, पहिले तर स्वागत आहे तुझं Star Media मराठीमध्ये.
Thank you so much.
नवीन वर्ष सुरू झालंय, पहिले तर तुला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
बरं, कशी आहेस आणि कसं शूट सुरू आहे? कारण तुझ्या परीक्षा संपता संपत नाही आहेत असं सीन सगळे दिसत आहेत एपिसोडमध्ये. काय सांगशील आणि कशी आहेस?
खरं तर नवीन वर्षाची कमाल सुरुवात झालेली आहे, कारण 1 तारखेपासूनच काम सुरू झालं. सो ॲज युजुअल सगळ्यांना असं वाटत असतं की नवीन वर्षात कामाची सुरुवात व्हावी. कोणी लोकं संकल्प करतात की जिम लावायची, नवीन काम सुरू करायचं, वेगवेगळ्या गोष्टी करायच्या. तसं आम्ही कामापासूनच सुरुवात केली, जे आम्ही रोज करतो. पण नवीन वर्षाचा दिवस खास स्पेशल असतो, कारण असं म्हणतात की दिवसाची सुरुवात किंवा वर्षाची सुरुवात चांगली झाली तर अख्खं वर्ष चांगलं जातं. तर I hope माझं वर्ष छान जाणार आहे.
तू आता घरात नाही आहेस, त्या घरातून बाहेर पडतेस किंवा तुला बरेच संकटं येतात, तुला कसं रिस्पॉन्स येतोय? कारण तू सगळ्या परीक्षा देतेस आणि सगळ्यामध्ये पास होतेस.
हो, कारण मी स्वानंदी आहे आणि स्वानंदी खूप हुशार मुलगी आहे, खूप एकनिष्ठ मुलगी आहे, सगळं सहन करू शकते. त्यामुळे मी सगळ्या संकटातनं सगळे संकटं सहन करून त्यातनं मार्ग काढून बाहेर पडते. प्रेक्षकांना या गोष्टींचा त्रास होतो, कारण स्वानंदीला त्रास झाला की लोकांनाही त्रास होतो. मला बऱ्याच कमेंट्स येत असतात, पण काही करू शकत नाही, मालिका आहे, त्यामुळे त्रास सहन करावाच लागणार आहे.
बरं, संचिताने तुला त्या 3 शिक्षा दिल्या होत्या ज्या निखाऱ्यावरून चालायचं होतं आणि ते सो जेव्हा तुला तुझ्यापर्यंत आल्या की या या अशा अशा शिक्षा असणार आहेत, पहिलं माइंडमध्ये काय थॉट होता?
अरे बापरे!
कारण या शिक्षा थोड्या वेगळ्याच होत्या आणि त्या निखाऱ्यावरून चालणं वगैरे सगळं होतं.
हो, म्हणजे तशा टेलिव्हिजनच्या माध्यमातून बघायला गेलं तर शिक्षा तशा कॉमन आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे होत असतं. पण त्यातल्या त्यात स्वानंदी प्रेग्नेंट आहे आणि त्या सगळ्यांमध्ये ही गोष्ट करणं म्हणजे खूप चॅलेंजिंग होती आणि प्रेक्षकांना याचा खूप त्रास होणार आहे हे माहिती होतं. कारण सगळ्यात आधी असा काही टास्क आला की सगळ्यात आधी डोक्यात विचार येतो की अरे याचा प्रेक्षकांना त्रास होणार आहे, कारण यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती ज्या कमेंट्स येतात आणि काही काही लोकं तर स्पेसिफिकली मला वाटतं मालिका दिवसातनं 2-3 वेळा बघतात, यूट्यूबला असो किंवा सन नेक्स्टला असो, तर त्यांच्या प्रतिक्रिया फारच महत्त्वाच्या असतात. म्हणजे काही जर 2-3 दिवसात त्यांची काही कमेंट आली नाही तर असं वाटतं यांनी मालिका बघितली नाही का. तर येस, तो थॉट येतो की प्रेक्षकांना याचा त्रास होणार आहे. पण अगेन मी जसं म्हणाले की मालिका आहे तर तुम्ही पण समजून घ्या, या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं.
बरं, मालिकेला 400 भाग पूर्ण झालेले आहेत. सो कशी तुझी जर्नी एकंदरीत होती? काय सांगशील की पहिला दिवस तुला आठवत आहे का, की सेटवरचा पहिला दिवस आणि आत्ता किती यूज थ्रू झालेलं आहे सगळं?
हो, म्हणजे सेटवरचा अगदीच पहिला दिवस आठवतोय आणि दोन्ही डिरेक्टर बरोबरचा पहिला दिवस आठवतोय, कारण पहिले स्वप्नील वारके सर होते आणि नंतर अचानक मिलिंद सर आले आफ्टर 4-5 डेज. तर दोघांसोबतचाही पहिला दिवस मला खूप चांगल्याने आठवतंय, कारण मिलिंद सर मला देवळात शूट सुरू होतं नायगावला आणि तिथे खूप ओरडले होते माझ्यावर, कारण सगळे आर्टिस्ट, मी पहिल्यांदा सगळ्यांसोबत काम करत होते आणि मी घाबरले होते, कारण मी इतक्या सगळ्या लोकांना, म्हणजे मी रोज सीन करायचे पण सुरुवातीचा जो ट्रॅक होता तो छोट्या मुलांबरोबर होता आणि सगळ्यांबरोबर सीन लागला आणि मला काही कळेच ना आणि टेलिव्हिजन माझ्यासाठी खरं तर खूप नवीन होतं, त्यामुळेही मला गोष्टी कळत नव्हत्या. तर मिलिंद सर जोरात ओरडले आणि माझ्या डोळ्यातनं अश्रू निघाले मग सर म्हणाले, "मी तुला रागवायचं नाही का?" म्हटलं, "सर, तुम्ही रागवायचं, पण मला माहिती नाही, मला भीती बसली आहे, कारण सगळे इतके छान अव्वल कलाकार माझ्यासोबत काम करतायत, मी त्यांच्याबरोबर काम करते, त्याची भीती आहे म्हणून कदाचित हे होत असावं." तर मिलिंद सरांनी मला समजावलं की हे बघ, आत्ता हा काळ नवीन आहे आणि तू जर तुझं डेडिकेशन कंटिन्यू ठेवशील, तू छान स्वतःला सरेंडर करशील, तर कदाचित 1-1.5-2 महिन्यानंतर तू मला सांगशील की सर, मी डायलॉग हा असा घेते, मला हे असं वाटतंय, तू तुझी तुझी मतं मांडशील. आणि खरं तर तेच झालं. आत्ता स्वानंदीचं आयुष्य मी जगतीये, तर तिच्या आयुष्यातल्या इन अँड आउट गोष्टी मला माहिती असतात की पास्टमध्ये काय झालंय, फ्युचरमध्ये काय होणार आहे हे माहिती नसतं, पण इन जनरल एक अंदाज आलेला आहे की काय होऊ शकतं किंवा ती कशा सगळ्या संकटांना समोर गेली. तर येस, हे सगळं करताना चॅलेंजेस तर आलेच, पण आत्ता मी खूप कम्फर्टेबल झालेली आहे. खरं तर आत्ता मी खूप स्क्रिप्ट पाठ करत नाही, कारण जर्नी माहिती असतो, सो आत्ता असं बघते आणि मग जाऊन जेव्हा रीडिंग होतं तेव्हा सगळ्या गोष्टी क्लिअर होतात.
बरं, तुझ्याकडून आता मनीला सुद्धा कळलेलं आहे की त्याची आई कोण आहे. सो आता तुमचं या घरामध्ये पुन्हा एंट्री होणार आहे दोघींचं, म्हणजे सासू सुनेचं. आणि वेगळं जर काय असेल तर तुला काय वाटतंय की अपोजिट राहायला, म्हणजे संचिता आणि तिची सासू आणि तू आणि तुझी सासू <laughs> अपोजिट राहायला तुला आवडेल का? किंवा काही असं वेगळं माइंडमध्ये आहे का की असं झालं तर कसं होऊ शकतंय?
खरं तर घरात परत येणार की नाही हा मणीचा कॉल आहे, कारण मणीने अजून त्यांना आई म्हणून एक्सेप्ट केलेलं नाही आहे. रादर तो 30 वर्ष बिना आईचा जगत होता. ज्या शब्दासाठी तो तरसला होता ती अचानक आई समोर आली, तर त्यांना म्हणजे मणी सरांना वॉर्डन मॅडमला आई म्हणायला खूप जड जात आहे. पण मणीचं असंही म्हणणं आहे की वॉर्डन मॅडमला त्यांचा हक्क मिळायला पाहिजे. 30 वर्ष त्यांनी स्वतःच्या बाळाशिवाय, नवऱ्याशिवाय काढले आणि खूप कठीण प्रवास त्यांचा होता. तर वॉर्डन मॅडमचे जे सगळे हक्क आहेत ते सरपोतदारांनी वॉर्डन मॅडमला द्यावेत असं मणीचं म्हणणं आहे. कदाचित त्या कारणामुळेही आम्ही त्या घरात परत येऊ शकतो. आणि जसं तुम्ही म्हणालात की तुम्हाला एकत्र राहायला आवडेल का, तर ऑफकोर्स एकत्र राहायला आवडेल, कारण काहीही झालं तरी फॅमिली फॅमिली असते. चुका सगळ्यांकडनं होत असतात, तर त्या चुका माफ करून पुढे जाऊन एकत्र राहण्यातच आनंद असतो.
बरं, प्रेक्षकांना अजून एक मोठा पडलेला प्रश्न आहे की स्वानंदीचं डोहाळे जेवण कधी होणार आहे?
अरे बापरे! खरं तर प्रेक्षकांना स्वानंदीच्या डिलिव्हरीची खूप म्हणजे खूप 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 वाट बघतायत ते. खूप कमेंट्स येतात. काल पण मी 400 एपिसोड निमित्त लाईव्ह केलं, सो त्याच्यामध्ये मला वाटते 150 वगैरे कमेंट्स आहेत, त्यातल्या 50 कमेंट तरी डिलिव्हरी निमित्तच आहेत. तर हो, लवकरच डिलिव्हरी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा टेलिव्हिजनचा जो स्पॅन असतो तो कमी असतो. तर जसं 22 मिनटं किंवा 25 मिनटं म्हणजे प्रेक्षकांसाठी अर्ध्या तासाची मालिका असते, त्यामुळे कदाचित वर्ष दीड वर्ष झालं ते कॅरेक्टर प्रेग्नेंट असतं, कारण काळ कमी असतो, त्यामुळे डिलिव्हरीला वेळ लागू शकतो. तर असतात 9 महिनेच, 9 महिन्यातच डिलिव्हरी होते. ही डिलिव्हरीसुद्धा 9 महिन्यातच होणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला स्वानंदीचं डोहाळे जेवण बघायला मिळणार आहे. ते सरप्राईज असणार आहे.
बरं, तुझं आणि संचिताचा 36चा आकडा दाखवलेला आहे, पण बिहाइंड कॅमेरा तुमची चांगली गट्टी जमलेली आहे.
खूप.
सो जेव्हा हे सीन येतात की तिला आता अपोजिट राहून तुला असं असं वागायचं आहे, तुमच्या रिएक्शन काय असतात? इवन तुला जेव्हा सीन येतात की असं असं असणार आहे, ती एवढी एवढी अशी अशी शिक्षा देणार आहे, तेव्हा बिहाइंड कॅमेरा तुमच्या किती वेगळे काही गॉसिप्स असतात?
आम्ही सीन तर डिस्कस करतोच आणि आम्ही ठरवतो की काय करायचं आहे, पण सीनला तिथे गेल्यानंतर कंट्रोल होत नाही. आम्ही खूप हसतो, म्हणजे मला हसायची सवय आहे आणि एक जण सीनमध्ये फुटला की सगळेजण फुटतात आणि मग तो कितीही सिरियस सीन असेल तर त्याच्यावर थोडा कंट्रोल यायला, ताबा यायला जरा वेळ लागतो. तर आम्ही मॅक्स वेळेला हसत असतो आणि कधी कधी असं होतं की आमची बॅक असते त्यामुळे आम्ही वाचतो, पण बऱ्याच वेळा आम्ही आरडा ओरडाही सरांनी आमच्यावर, सर ओरडले, डिरेक्टर सर, मग आम्ही दोघी गप्प बसतो, कारण सगळ्यात जास्त आम्हालाच रागवल्या जातं. बाकी कुणावरही सर ओरडत नाही, आमच्यावर ओरडतात. पण यास मज्जा करतो आम्ही, म्हणजे त्या सीनची मज्जा घेऊनच आम्ही परफॉर्म करतो.
नक्कीच तुम्ही मज्जा करून परफॉर्म करताय म्हणून प्रेक्षकांनाही ते आवडते आणि म्हणूनच TRPमध्ये तुमची ही मालिका आहे.
Yes.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Yes.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you so much. तुम्ही सगळेजण मनापासून मालिका बघतायत. तुम्ही पॉझिटिव्ह, निगेटिव्ह सगळे फीडबॅक आमच्यापर्यंत पोहोचवता, याचा अर्थच तुम्ही आमची मालिका बघता आणि आमच्यावरती भरपूर प्रेम करता. तुमच्या प्रेमाखातरच आमच्या मालिकेचे 400 एपिसोड्स पूर्ण झालेले आहेत. असंच प्रेम राहू द्या, जेणेकरून 400चे 500, 1000 आणि 2000चा आकडा लवकरात लवकर क्रॉस व्हावा. Thank you so much.